सूर्यकोटि समप्रभा
खूप आहे. दुपारसाठी असेल ते वेगळं.
हा ना, मग ठीक आहे. आपण पांडुरंगाशी एवढीच इच्छा आपण व्यक्त करतो की सगळ्यांच्या इच्छा मनोकामना हे देव आपले पूर्ण करतात. आमच्या तर केल्यातच सगळ्यांच्या पूर्ण व्हावेत हीच आमची इच्छा आहे.
जोगेश्वरी ही आपली पांडुरंगाची पंढरी आहे असंच आपण इथे गृहीत धरूया. आम्हाला तिथे जरी विठ्ठल नाही भेटला तर इथे आम्हाला विठ्ठल भेटलाय आणि तो रवींद्र वायकर यांच्या रूपाने भेटलाय. आणि रखमाई त्यांच्या आता मिसेस तुम्हाला इथे येऊन त्यांनी एक बाईट दिलेली आहे. सेवाभाव वृत्तीने आम्ही हे सर्व करत असतो.
सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु देवं सर्वकार्येषु सर्वदा. ओम गणपती सुगंधामि श्री गणेश कल्याण.
तुम्हाला दुपारच्या टायमाला तेच बोलावं लागेल. खूप आहे. दुपारसाठी असेल ते वेगळं.
हा ना, मग ठीक आहे.
दुपारी पण येते, हा.
दुपारी पण.
काय दुपारपर्यंत होईल.
मी अतुल जैन Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत जोगेश्वरीच्या इच्छापूर्ती गणपती मंदिर या ठिकाणी. आज आषाढी एकादशी या निमित्त मंदिरामध्ये खूप गर्दी आहे. भक्तगण जे आहेत ते मोठ्या संख्येने या इच्छापूर्ती गणपती मंदिरामध्ये आलेले आहेत आणि या ठिकाणी खासदार श्री रवींद्र वायकर साहेब यांनी हे सुंदर मंदिर उभारलेलं आहे आणि त्याच माध्यमातून या मंदिर देखता क्षणी मन प्रसन्न होतं. आणि या ठिकाणी त्यांच्या पत्नी मनीषा वायकर या सुद्धा गेली अनेक वर्ष समाजसेवेत असताना आज सुद्धा त्या आषाढी एकादशी निमित्त भक्तांच्या सेवेसाठी उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया की आजचा हा आषाढी एकादशीचा कार्यक्रम कशा पद्धतीने या ठिकाणी साजरा होतोय. अं, मनीषाताई नमस्कार. अं, आपला अतुल आपली बातमी आपलं सा- स्वागत आहे. आज आषाढी एकादशी निमित्त आज आनंदाचा क्षण आहे, भक्तीचा क्षण आहे आणि गेले अ- अनेक वर्षानुवर्ष इच्छापूर्ती गणपती मंदिर या ठिकाणी प्रसिद्ध म्हणून सर्व देव देवस्थान असताना या ठिकाणी विठ्ठल रखुमाईची सुद्धा मूर्ती आहे. लोक आनंदाने या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. कशा पद्धतीने आजचा उत्सव हा साजरा होत असतो?
आज आषाढी एकादशी निमित्त आम्ही देवळामध्ये आपण प्रसादाचं वाटप ठेवलेलं आहे, खिचडी आणि केळं वगैरे आपण सगळ्यांना वाटतोय. परंतु ह्या देवळामध्ये आमच्या जर तुम्हाला माहितीच असेल की आपलं इच्छापूर्ती गणपतीचं जे मंदिर आहे आपलं, आणि तिथे साक्षात आज आपण हे विठू रखमाईचं पण जे इथे दर्शन सर्वजण इथे घ्यायला येतात, तर आपण पांडुरंगाशी एवढीच इच्छा आपण व्यक्त करतो की सगळ्यांच्या इच्छा मनोकामना हे देव आपले पूर्ण करतात. आमच्या तर केल्यातच सगळ्यांच्या पूर्ण व्हावेत हीच आमची इच्छा आहे. आणि आज आम्ही इथे इतकंही केलेलं आहे की छोटी छोटी जी मंडळी आहेत, आपली जे लहान मुलं आहेत, त्यांना आम्ही सांगितलंय की वेशभूषा स्पर्धा ठेवली की कोणी तुम्हाला विठू रखमाई सारखं तयार होऊन यायचं असेल तर त्यांच्यासाठी कार्यक्रम ठेवलाय. संध्याकाळी आपण पाहावा विठ्ठल हा एक कार्यक्रम गाण्यांचा, सुंदर गाण्यांचा विठ्ठलाचा ठेवलेला आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही पाहता की आपल्या विभागात जे वायकर साहेबांनी आजपर्यंत आपण जी काही इथे जी काय गणपती म्हणा, इतकी देवळांची जी स्थापना केलेली आहे आणि त्या अंतर्गत आपली जी ही पुण्याई, आपली जी आपल्या देवांची जी आपल्याला पुण्याई लाभलेली आहे या जोगेश्वरीला, ती अशीच कायम राहून दे हीच आपण देवाची प्रार्थना.
या ठिकाणी काही खास महत्वाची बाब अशी आहे की नेहमी लोकांना गोरगरिबांना जेवण दुपारी आपण या ठिकाणी देतो. ही फार मोठी गोष्ट आहे. अन्नदान श्रेष्ठ दान मानलं गेलं.
हो नक्कीच, ते त्यासाठी तर आम्ही पहिल्यापासूनच आमची इच्छा होती की कायम की ज्यांनी जे आई बाप असतील की जी मुलं हल्ली मुलांना वेळ नसतो, तर त्यामुळे अशा आई वडिलांना आम्ही इथे संध्या दुपारच्या वेळेला आपण जेवण वगैरे देतो. आज मीही त्या सिनियर सिटीजन्सना त्यांना कपडे, त्यानंतर चपला, आज आम्ही तेही वाटप करणार आहोत. ते साधारण बारा साडेबाराच्या दरम्यान आम्ही ते दुपारी करणार आहोत, की जेवण झाल्यानंतर आम्ही ते करणार आहोत.
तर हे मला खास आवर्जून विचारावं असं वाटतं की गेली अनेक वर्ष ही सेवा सुरू आहे, अं, किती लोक याचा लाभ लोक घेत असतील, किती लोकांना आपण मदत करू शकतो?
भरपूर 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 लोक, म्हणजे अक्षरशः खरं तर म्हणायला पाहिजे की हेच आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत की ह्या लोकांची जे आपण पोट भरतो, जे अन्न आपण जे त्यांना देतो, त्यांचं जे पोट होत भरतं त्याच्याने आपली जी त्यांची जी आत्मा तृप्त होते हे महत्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी आपण हे वारंवार, असं नाहीये की आम्हाला काहीतरी शो करायचा आहे, असं काही नाही. आमची एक मनोभावी इच्छा असते की आपण सगळ्यांचं भलं करावं आणि हा देवाने आम्हाला भरभरून दिलेलं आहे, ते आम्ही दोन्ही हाताने आम्ही लोकांना देतो, एवढं लक्षात घ्या.
आज आषाढी एकादशी लोकांना कशा पद्धतीने आपण शुभेच्छा द्या?
आम्ही एवढी शुभेच्छा देतो की ह्या आषाढी एकादशीला आज आपण जे पंढरपूरला जे दृश्य पाहिलेलं आहे, जे टीव्हीच्या माध्यमातून आज आम्ही पाहिले, कारण आम्ही तर तिथे गेलो नाही की इतकी गर्दी आहे, तर त्या गर्दीमध्ये सुद्धा जी वारकरी लोक आज जे गेले, खरोखरच त्यांची भक्ती अतिशय अफाट आहे. ती बघून पाहून असं वाटतं की खरोखर ह्या वयात सुद्धा ही लोक बिचारे तिकडे जात आहेत. आणि आज आम्ही छोटीशी का होईना ती छोटीशी सेवा इथे आपल्या देवळात करतोय आणि त्या देवळात सगळ्या येणाऱ्या भाविकांचं आम्ही स्वागत करतो. आमच्या देवळात कधीही धक्काबुक्की होत नाही, कोणालाही धक्का दिला जात नाही की लवकर लवकर दर्शन घ्या आणि जा. तुम्ही अगदी मनसोक्त बसा, देवाची प्रार्थना करा, आपापल्या इच्छा सांगा देवाला, देव आपली इच्छा नक्की पूर्ण करेल.
आपण पाहिलं की अशा पद्धतीने आपल्या या जोगेश्वरीच्या इच्छापूर्ती गणपती मंदिरामध्ये भाविक येतात, मोठ्या संख्येने येतात आणि या ठिकाणी सर्व उत्सव जे असतात ते जोरात साजरे होतात आणि अत्यंत आनंदाने आजचा हा आषाढी एकादशीचा कार्यक्रम आज सुद्धा या ठिकाणी पार पडताना आपण बघत आहोत. नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपल्या बातमीत आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत जोगेश्वरीच्या इच्छापूर्ती गणपती मंदिर या ठिकाणी. या ठिकाणी रवींद्र वायकर साहेब खासदार ज्यांच्या हस्ते हे मंदिर स्थापन झालं होतं आणि अनेक गेली अनेक वर्ष या ठिकाणी भक्तिभावाने सगळे उत्सव सण साजरे होत असतात. तर या ठिकाणी आपल्यासोबत रवींद्र दत्ताराम वायकर प्रतिष्ठान आपल्यासोबत आहेत. हे सर्व मंडळी रवींद्र दत्ताराम वायकर प्रतिष्ठानचे आहेत, जे गेली अनेक वर्ष सेवा करत असताना आता त्यांनी हे प्रतिष्ठानची स्थापना केली आहे. आपल्यासोबत काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सोबत बुवा आहेत, या मंदिराची जी सेवा करतात. काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण गेले अनेक वर्ष मंदिराची सेवा करताय आणि तुमचा नशिबात म्हणावा लागेल, तुम्ही भाग्यवान म्हणावा लागेल की सगळे उत्सव देवाच्या चरणी तुम्ही या ठिकाणी नतमस्तक होऊन लोकांची सेवा करत आहात.
मी खरोखर माझ्या मी भाग्यवान म्हणतो. आज सतरा वर्ष रोज सकाळी येऊन देवाची आंघोळ घालणं, त्यांना कप- कपडे घालणं, पूजा करणं, नियत नियमितने त्यांच्या आशीर्वादामध्ये आज सतत वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस हे काम करण्याची मला सेवा करायला त्यांची संधी मिळते. कोणतेही मला अडथळे अजूनपर्यंत आले नाहीत. त्यांची कृपेमुळे या सर्व या गोष्टी घडतात आहेत. आणि जेवढे सण इकडे होतात, म्हणजे दहीहंडी असो, गोकुळाष्टमी असो, आषाढी एकादशी असो, दिवाळी उत्सव असो, काही संस- सांस्कृतिक कार्यक्रम असो, सायकल वाटप असो, अन्नदान वाटप असो, त्या किट वाटप असो, छत्र्या वाटप असो, अनेक विविध कार्यक्रम या संस्थेमार्फत केले जातात. या संस्थेच्या निर्णय संस्थेमध्ये जे केले जातात त्या ट्रस्टी मार्फत केले जातात. रवींद्र दत्ताराम वायकर यांच्या निग- अध्यक्षखाली केले जातात आणि या अध्यक्षाच्या कारणाप्रमाणे आम्ही त्यांच्या सेवेस असतो आणि त्या आमच्या हाताने होतं. याबद्दल आम्ही धन्यवाद मानतो, त्यांचे आभार मानतो, जनतेचे आभार मानतो आणि देवाचे सुद्धा आभार मानतो.
आपल्यासोबत बाबू आहेत. बाबू, काय सांगशील, ज्या पद्धतीने तुम्ही या संस्थेचे सर्वेसर्वा म्हणून पदाधिकारी म्हणून तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे आणि गेली अनेक वर्ष कार्यक्रम होताना आज या ठिकाणी अं, जे आषाढी एकादशीचा कार्यक्रम होत आहे, अत्यंत सुंदर संतोष सानप असतील, सगळे लोक तुम्ही लागलेले आहात सेवा करायला.
निश्चितच अं, जोगेश्वरी ही आपली पांडुरंगाची पंढरी आहे असंच आपण इथे गृहीत धरूया. आम्हाला तिथे जरी विठ्ठल नाही भेटला तर इथे आम्हाला विठ्ठल भेटलाय आणि तो रवींद्र वायकर यांच्या रूपाने भेटलाय. आणि रखमाई त्यांच्या आता मिसेस तुम्हाला इथे येऊन त्यांनी एक बाईट दिलेली आहे. सेवाभाव वृत्तीने आम्ही हे सर्व करत असतो. प्रत्येकाचा हातभार लागतो, हे महत्वाचं आहे की तिथे मी मोठा आणि कोण छोटा असा भाग नाहीये. आता जे भाविक येत आहेत तेही इथे उभे उपस्थित आहेत, तेही आपलं मनोगत व्यक्त करतात. म्हणजे इथे असं आहे की सर्व खुलं आहे, तुम्ही या इथे आणि पांडुरंगाच्या ह्याच्यात लीन व्हा आणि भक्तीमध्ये तुम्ही आपला आजचा जो दिवस आहे तो इथे साजरा करा.